नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. पुसद शहरात जणू अपघाताचे सत्रच सुरू झालेले आहे. दिवसेंदिवस पुसद शहरात ज्या अपघाताच्या घटना आहेत यात लक्षणीय वाढ होत आहे आणि ही खूप भयानक बाब आहे. यावर अंकुश लागणे तेवढेच महत्त्वाचे, परंतु प्रशासनामार्फत शासनामार्फत कोणत्याही प्रकारची तशी उपाययोजना होताना आपणास दिसत नाही. हीच खूप दुर्दैवी बाब आहे. आज सुद्धा आपल्या पुसद शहरातील जे वरुड आहे त्या ठिकाणी एक अतिशय भीषण असा अपघात घडला. त्यामध्ये चक्क सत्तावीस ते अठ्ठावीस वर्षीय तरुणाला आपले प्राण गमवावे लागले आहे आणि सद्यस्थितीमध्ये त्यास उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदनासाठी आणण्यात आलेले आहे आणि आपण त्याच ठिकाणाहून सदर माहिती ही प्रसारित करत आहे. आता सदर घटना अशी की आज संध्याकाळी पावणे पाच ते पाच वाजताच्या सुमारास वसंतनगर पोलीस स्टेशन हद्दीतील जे वरुड आहे तेथील जे आशेगावकर नगरी आहे तेथे जे दिग्रसवरून पुसदकडे येणारे टिप्पर आहे त्याचाही नंबर आपल्याला कळलेला आहे एम एच एकोणतीस बी ई पंचेचाळीस एक्याऐंशी हा पुसदकडे येणारा टिप्पर होता. आता पुसदवरून एक स्प्लेंडर दुचाकी, त्याचाही क्रमांक आहे आपल्याजवळ एम एच एकोणतीस बी यू चोपन्न नव्याण्णव. आता या दुचाकीवर दोन तरुण हे आपले राहते घर अश्विनपूर येथे जात होते. आता यावर अमोल प्रल्हाद राठोड वय एकोणतीस वर्ष आणि दुसऱ्या मुलाचे नाव आहे ज्ञानेश्वर दिलीप चव्हाण वय पंचवीस वर्ष हे पुसदवरून आपले राहते घर अश्विनपूर येथे जात होते. वरुड जवळील जे डेअरी कॉलेज समोरील जे आशेगावकर नगरी आहे एक्झॅक्ट त्याच्या समोर जे टिप्पर आहे त्यामध्ये गिट्टी भरून होती. त्या टिप्परची आणि या दुचाकीची समोरासमोर भीषण धडक झाली. आता काही जणांचं असं म्हणणं आहे की जे टिप्पर आहे ती भरधाव वेगाने येत होती आणि चालक साईडने दुचाकीला जोरदार कट मारला आणि यामध्येच हा भीषण अपघात घडला. अपघात एवढा भीषण होता की यामध्ये जे पुण्याला जॉब करत असलेला पुसद येथील अश्विनपूर येथील अमोल प्रल्हाद राठोड वय एकोणतीस वर्ष याच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. ज्या ठिकाणी हा अपघात घडला होता त्या ठिकाणी पूर्ण रस्त्यावर रक्त साचले होते. एवढा भयानक हा अपघात होता. आता जो गाडीवर बसलेला दुसरा व्यक्ती होता ज्ञानेश्वर दिलीप चव्हाण, वय पंचवीस वर्ष, राहणार अश्विनपूर, याचाही पाय मोडला असल्याची प्राथमिक माहिती आम्हाला मिळालेली आहे. हा अपघात घडताच तेथील उपस्थित लोकांनी जे मृतक आहे अमोल प्रल्हाद राठोड यास आणि जे ज्ञानेश्वर दिलीप चव्हाण आहे यास तात्काळ हॉस्पिटल येथे नेले, परंतु डॉक्टरांनी अमोल यास मृत घोषित केले आणि जे जो ज्ञानदेव आहे त्यास नांदेड येथे रेफर केले असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. जर आपण या घटनेमागचे जर कारण बघितले, मी नेहमी व्हिडिओच्या माध्यमातून जेवढ्याही पुसद शहरात अपघाताच्या घटना घडल्या त्यावेळेस नेहमी सांगितलं की शासन प्रशासनामार्फत संबंधित विभागामार्फत जर वेळीच रस्त्यांवर डिवायडर, स्पीड ब्रेकर लावले असते तर अशा प्रकारचे अपघात हे टळले असते. अहो, राज्यमंत्री पुसदचाच आहे ना, मग तुम्ही का बरं कोणत्या उपाययोजना करत नाही, रस्त्यावर दिवाबत्ती लावत नाही? तुमच्या कार्याचे फलित असे की सर्वसामान्य व्यक्तींना आपला जीव गमवावा लागतो. आता यात सर्वात दुःखदायक बातमी ही की यामधला जो मरण पावलेला व्यक्ती आहे अमोल प्रल्हाद राठोड, हा पुसद येथे मुलगी बघण्यासाठी आला होता. हा जरी प्रॉपरचा असला तरी पूर्ण फॅमिलीसह हा पुण्याला वास्तव्यास नोकरीसाठी होता आणि संपूर्ण कुटुंब हे पुसदमध्ये मुलगी बघायसाठी आले होते. आणि त्यातच पुसदवरून राहते घरी अश्विनपूर येथे जात असताना आज भीषण असा अपघात घडला आणि त्यामध्ये या तरुणास आपला जीव गमवावा लागला. मी संबंधित विभाग माननीय राज्यमंत्री इंद्रनील नाईक साहेब यांना विनंती करतो की आत्ता तरी पुसद शहरात जे दिवसेंदिवस अपघाताच्या घटना वाढत आहे त्यावर अंकुश लागावा म्हणून संबंधित विभागास त्यांची कान उघडणी करून, कान पिळवणी करून त्वरित रस्त्यांवर दिवाबत्ती, स्पीड ब्रेकर, डिवायडर लावण्याची त्यांना ताकीद द्यावी, जेणेकरून आज जो अपघात घडला, आज जो अमोल मरण पावला, समोर जाऊन दुसरा अमोल किंवा दुसरा व्यक्ती हा मरण पावणार नाही. खरंच खूप धक्कादायक, खूप भीषण असे पुसद शहरात अपघात घडत आहे. ज्याप्रमाणे म्हटलं, आजच्या घटनेमध्ये जे अमोल आहे त्याच्या डोक्याला गंभीर मार लागला असल्यामुळे त्याचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. आता या ठिकाणी जे संपूर्ण मित्रपरिवार आहे तेथील जे व्यक्ती आहे, रहिवासी आहे, हे उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे आलेले आहे. आता जे टिप्पर चालक आहे तो पळून जाण्यात यशस्वी झाला असल्याची प्राथमिक माहिती आम्हाला मिळाली आहे. जी अपघातातली स्प्लेंडर दुचाकी आहे त्यास व जे टिप्पर आहे जे गिट्टीने भरलेले होते त्यास जमा करून ग्रामीण पोलीस स्टेशन येथे नेण्यात आले असल्याची प्राथमिक माहिती आम्हाला मिळाली आहे.
आता सदर घटनेचा तपास वसंतनगर पोलीस स्टेशनचे police head constable Santosh Chavan यांच्यामार्फत सुरू असल्याची माहिती आम्हाला मिळालेली आहे. परंतु दिवसेंदिवस जे पुसद शहरात अपघाताच्या घटनात जे लक्षणीय वाढ होत आहे ही खूप भयानक बाब आहे. यावर अंकुश लागणे मी आत्ताही म्हणतो खूप गरजेचे आहे. दर दोन ते तीन दिवसाच्या अंतराने पुसद शहरात अपघाताच्या घटना घडत आहे आणि त्यामध्ये कोणता ना कोणता व्यक्ती हा मरण पावत आहे आणि हे सत्र दिवसेंदिवस सुरूच आहे. त्यामध्ये लक्षणीय वाढ होत आहे. ही खूप भयानक बाब आहे. सदर घटनेसंबंधी आणखी आपण माहिती लवकरच प्रसारित करू. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.